आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे, एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, फिटणार नाही, फिटणार नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित असलेले सर्व मान्यवर व गुरुजन वर्ग आणि येथे बसलेल्या माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे पूर्ण नाव Dipanshu गुलाबचंदजी पाकमोडे. मी इयत्ता सातवा वर्ग शिकत आहे. माझे वर्ग शिक्षक व्ही. व्ही. भिवगडे सर आहेत. आज 26 नोव्हेंबर दिनानिमित्त मी थोडक्यात सांगणार आहे. आज 26 नोव्हेंबर म्हणजेच संविधान दिन. संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस इतका कालावधी लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. संविधान सभेत एकूण 299 सदस्य होते. मूळ संविधानात 22 भाग, 395 कलमे, 8 परिशिष्टे यांचा समावेश होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून आपल्या देशाचा फार फार जास्त म्हणजेच आपल्या आपल्या देशाचा उत्साहित आणि जास्त जास्त कोणत्याही देशाचा संविधान आपल्या देशाच्या कलमा एवढा नसावेत. आपल्या देशाचा संविधान लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रक्ताचं पाणी करून, पाण्याचं रक्त करून 2 वर्ष 11 महिने 17 दिवस इतक्या कालावधीत संविधान लिहून पूर्ण केला आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेत स्वीकारण्यात गेला. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला विराम देतो. जय हिंद.